राकेश पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हेमंत, हेमंत आणि अक्षय. राकेश याचा वाढदिवस आहे आज आणि आम्ही birthday सेलिब्रेशन करतोय. तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. वायदवे Pritesh Mirkute आणि आज आहे गुरुवार. सो नेहमीप्रमाणे गुरुवारी आपली स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाऊन आरती असते. सो आता मी आरतीला जाणार आहे. तर या वर्षाची सुरुवात आपण स्वामी महाराजांच्या आरतीने स- करणार आहे. तर चला तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि मी सुद्धा जातो आरतीसाठी. आता जश विशालचा सुद्धा फोन आलेला, तर तो सुद्धा पुढे गेला असेल. तर चला जाऊया आपण स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर पुढे काय काय होतं ते सुद्धा तुम्हाला दाखवाल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सो चला जाऊया आता आरतीला.
अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तू जीव.
तर गुरुवारची आरती आपली गावदेव मंदिरामध्ये होते, जिथे पहिल्यापासून स्टार्ट केलं होतं तिथं. आता आरती तर झाले, आता आम्ही चाललोय स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर विशाल आलाय, लवकरच आलेला, तर त्याला सुद्धा आरती भेटली. आता जाऊ मठामध्ये आपण स्वामी महाराजांच्या. सो चला.
मी आहेच पहिले ओली.
राकेश पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हेमंत, हेमंत आणि अक्षय. राकेश याचा वाढदिवस आहे आज आणि आम्ही birthday सेलिब्रेशन करतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rakesh, happy birthday to. आई त्यांनीच खाला.
कैसा कैसा जेव जे जे लवकर जे.
जे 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 लवकर जे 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 जे
अरे जे इकडं जे.
घे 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 राक्षे. अरे साईडला घे ना, मग रस्ता जायला बोल. आयला ओके, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडेच बघ, फोटो करा, त्याच्याकडेच बघ.
इकडं बा, इकडं बा, इकडं बा, इकडं बा, इकडं बा.
<laughs> अंगावर फेकलं. आहे आहे फ्रेम बनव. व्हिडिओ व्हिडिओ आई आली, हा व्हिडिओ आली.
बार बार ये दिल आए, बार बार ये दिल गाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है happy birthday to you. अरे तू जागा सोड, तुझा फोटो क्लिअर येईल. याची नाटक बघ. हा. जवळ आहे पित्या, तसा लांबशी काय खांद्या वाटतात ना. हा.
पोज किसको देना है? एक जना आदमी को निकालेगा तो समझ में आएगा.
लेट आलाय, त्याला केक साठी थांबले सर्व.
काय बघतोय?
पहिला एक अकरा बघ, पहिला आहे बघ, याच्यावर बघ.
काय हे भरी ते हा जे तो अशा प्रकारे केक वगैरे कापला आम्ही, मस्त की मजा केली. सर्व केक वगैरे खातात. तो चला आता पार्टी. ए राकेश पार्टी ना आता संध्याकाळी.
हा हा पाटील, चला चला जाऊ चला.
चला ए कंच्या धाब्यावर जावायचं.
विजय विजय ढाबा नाही, विजय भाई विषय आहे का?
विजय विषय का विषय खोलाय डायरेक्ट विजय हॉटेल. चला पार्टीला डायरेक्ट.
त्यांना दे केक दिला.
फ्री आहे, फ्री आहे, जाओ.
शेठचा बर्थडे आहे, शेठचा बर्थडे आहे. सगळ्यात उशिरा आलेला कस्टमर गुड्डूचा, राकेशचा अं, काय बोलतात बॅड अँबॅसिडर शॉपचा. राकेश तुला अजून एक केक आला बॅड अँबॅसिडरचा. Bad ambassadors, okay my sorry sorry. सगळ्यात उशिरा आलेला केक लवकर आठवलं. एक बॅट दे मग त्याला, त्याचीच बॅट त्याला दे. राकेशसाठी रसमलाई केक गुड्डू यांनी घेऊन आलेला आहे. अरे rasmalai cake, do like cake rasmalai? खाणार खाणार.
मला खूप
हो काय रसमलाई काप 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 काप.
घ्या, चला घ्या, ए, घ्या घ्या, चला घ्या, असं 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 घ्या. दहा दहा नंबरची बॉक्स.
अरे.
Happy birthday to you. ए, उभा, उभा, उभा. ए बाजवा मस्ती भरवा आता जाऊ दे.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो कोकण किंग हॉटेल जे शिळफाटा येथे आहे. तिथे आपल्या सर्वांना राकेशने पार्के पार्टीची अरेंजमेंट केली होती. तर सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन पार्टी करणार होते. सो जसं जसं वेळ जातो तसं हळूहळू सर्वजण येत होते हॉटेलमध्ये. तर काल राकेशचा वाढदिवस होता, सो राकेशने आपल्याला पार्टी देण्यासाठी आलो. आता आपण कोकण किंग राकेश कोकण किंग हॉटेलमध्ये आता अ, सर्व मित्रमंडळ आम्ही पोहोचलोय हॉटेलमध्ये. सर्व आपले अरेंजमेंट पहिलाच झाले. भूषण, भूषण पण आलाय, भूषण. सो आपले सर्वांची इथे अरेंजमेंट सर्वांनी झालेले आहे. गुड्डो बघा, आपला मेन कोर्स आलेला आहे स्पेशल
कोणताच सापडणार आहे
कोणी सांगलं? कोणी सांगलं?
अरे नाही पापड पापड खावा लागले.
पापड.
अरे क्या कोणताच सापडणार आहे.
राख्या बर्थडेचा पापड. राख्या केक काप. अक्षय, अक्षय पापड खावाला.
हाथ लगाना भी पाप है,
अक्षय पापड खावाला आणलं.
हाथ लगाना भी पाप है साला. तोराचा तरी कसा आहे?
एवढा मोठा पापड आहे बघा. सर्व आता एन्जॉयमेंट करतात तेव्हा. याला पापड बांधलाय. राकेश स्पेशल पार्टी घेण्यासाठी निखिल, अक्षय आणि विशाल त्या थोडा उशिरा आलाय. <laughs> निखिल, निखिल थोडा उशिरा आलाय.
भेटते हम लोग उधर.
काय बोलताय अक्षय? लग्न झाला लगेच डायरेक्ट आला इकडं पार्टीला डायरेक्ट. हे बघ, थोडं उशिरा आलेत सर्व मित्र पण आस्ते आस्ते येत आले.
अक्षय
ऑलमोस्ट आपलं सर्व स्टार्टर वगैरे आलंय. स्टार्टर म्हणजे तंदुरी आहे, इकडं चना कोळीवाडा, चकली आणि बाकीचं सुद्धा स्टार्टर येत आहे आणि स्प्राईट्स, लीट सोडा. सर्वांनी खायला सुरुवात केली ऑलमोस्ट सर्व.
पार्टी कला नाही दिली, दिली ना
स्पेशल लॉलीपॉप.
पार्टीचं मेन माणसं आहेत ना.
पार्टी दिली.
कोण माहित आहे?
आज ज्याचा वाढदिवस आहे तो राकेश पाटील आणि त्याच्या बाजूला शिकारी भूषण मडवी. <laughs> त्याच्यानंतर
बाजूला माझ्या बसलाय अक्षय.
वन मॅन सालिंदर.
<laughs> तो तो ऑलमोस्ट सर्व आपलं स्टार्टर वगैरे आलंय. जेवण खायला चालू आहे. बाकी chicken lollipop and leg piece तिखट. बाकी सर्व तिथे मित्र वगैरे आलेत, एन्जॉयमेंट करतायत मस्तपैकी. हऱ्या हऱ्या व्हेजवाला हऱ्या हऱ्याने
एकच यार लॉलीपॉप सगळ्यांना दोन दोन दिले, मलाच एक भेटला.
तुम जियो हजारों साल ये मेरी ये आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
त्यान बी अर्धच असतंय.
विचारे विचारे
अरे
विचारे फोटो काढ. वि- विचारे एक फोटो काढ.
अरे देस ना दे.
Action.
N R I friend come to India. India. Come from Come from India.
Singapore Singapore.
चार किलो भाकरी.
ए जे चल जाऊन दे, चल जाऊन दे. उद्या लिहून ठेव आता लिहून.
Come to ना कम फ्रॉम.
एक मिनिट थांब.
नशा झाले रे, नशा झाली.
नको नको आता नाही, बस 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 झालं, येणार आहे.
रोमाना ओळमंग
बोलताय वही हमको सिखाता.
रोमाना ओळमंग मिक्स आहे त्याची.
अरे बघ ना इकडे.
How much, how much? विचारे पप्पी घे.
बघू काय बघू बघू बघू.
सगळी जण मारा जरा दिला तोच वाचायला पाहिजे.
काय आहे?
मित्रांनो, आता बर्थडे वगैरे मस्तपैकी सेलिब्रेट केला आहे, सर्वांनी मस्तपैकी एन्जॉयमेंट केले. तर अं, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर राकेशसाठी स्पेशल thank you सर्व मित्रांकडून. भाई, thank you.
Good night.